इम्पॉर्टंट प्रोवर्ब्स महत्वाच्या म्हणी वन माइट इज राईट बळी तो कानपिळी टू एव्हरी डॉग हॅज हिज डे चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे थ्री ॲज यू सॉ सो शाल यू रिप पेरावे तसे उगवते फोर अ उल्फ इन शिप्स क्लोथिंग गोगलगाय आणि पोटात पाय फाइव्ह वी डू नॉट वॉन्ट अ कॅन्डल टू सी द सन काकणाला आरसा कशाला सिक्स अ विथ हिज टूल्स नाचता सेवन आफ्टर डेथ द डॉक्टर वराती मागून घोडे एट अँड मच नॉइस उथळ पाण्याला खळखळाट फार नाईन अ न्यू ब्रूम स्वीप्स क्लीन नव्याचे नऊ दिवस टेन जॅक ऑफ ऑल ट्रेड्स बट मास्टर्स ऑफ न